बरोबर मी श्रमिक नगरच्या लोकांची सुद्धा माफी मागतो की कोणीतरी त्यांना सांगितलं की त्यांनी आज तयारी केली आहे पण ते आपल्या शेड्यूलमध्ये नव्हतं म्हणून तिकडे जाणं शक्य नाही. आणि हेच बोलत असताना इथे बऱ्याच लोकांना सत्कार करायचा आहे, ओवाळणी करायची आहे, पण निवडणुकीच्या काळामध्ये मला 17-18 एका दिवसात सभा करायला लागतात आणि प्रत्येक ठिकाणी तितका वेळ देणं शक्य नव्हतं. म्हणून आपण सर्वांनी माझी अडचण समजावी आणि आजच्या ह्या इलेक्शनच्या धावपळीमध्ये मला माफ करावं अशी मी हात जोडून आपल्या सर्वांना विनंती करतो. सुरू करायच्या आधी समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो आणि इथे उपस्थित मंचावरती उपस्थित उमेदवार, कार्यकर्ते, पदाधिकारी, तसेच इथे उपस्थित माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि या चळवळीच्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय लहूजी, जय मल्हार, अस्सलाम वालेकुम आणि जय भीम. मित्रांनो, 15 तारखेला आपल्या हातामध्ये एक महत्वाची संधी आलेली आहे. महत्वाची संधी ह्याच्यासाठी आली आहे की ज्या ज्या लोकांनी आतापर्यंत आपल्या नवी मुंबईला लुटून खायचं काम केलं, ज्या ज्या लोकांनी आतापर्यंत इकडचा विकास राखून ठेवला आणि ज्या ज्या लोकांनी आपल्या विकासाची, आपल्या योजनेचे आणि आपल्या डेव्हलपमेंटसाठी आलेले पैसे स्वतःच्या खिशात टाकून स्वतःची घरं भरायचं काम केलं, आज त्या लोकांना सत्तेच्या बाहेर उचलून फेकायली आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार निवडून द्यायची वेळ आलेली आहे. आज आपल्या वॉर्डामध्ये, आपल्या गल्लीमध्ये, आपल्या शहरामध्ये जर आपल्याला विकास करायचा असेल तर या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला सत्ता पलट करणं आणि सत्ता वंचितांच्या हातामध्ये घेणं हे सोडून आपल्याला कोणताही उपाय नाही. आणि मी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांतर्फे आपल्या सर्वांना गवाही देतो की जर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार निवडून आले तर प्रत्येकाच्या घराला नळ देऊन त्या नळाला दररोज पाणी देण्याचं काम वंचित बहुजन आघाडी ते करेल. दुसऱ्या बाजूला इलेक्ट्रिसिटी प्रत्येकाच्या घराला, प्रत्येकाच्या घराला मीटर आणि ते विजेचं मीटर तुमच्याच नावावरती असेल याची पूर्ण खात्री वंचित बहुजन आघाडी घेईल. रस्ते, नाल्या ह्या वस्ती पातळीमध्ये बांधण्याचं काम वंचित बहुजन आघाडी नक्कीच करेल. आणि त्याचबरोबर आपल्या इकडची जी मनपाची शाळा आहे, इकडच्या नगरसेवकांनी जी स्वतःच्या खाजगी कारवांसाठी वापरलेली जी शाळा आहे, ती शाळा त्याचा विकास करून तिकडे नवीन प्लेग्राऊंड, कॉम्प्युटर, बाक, बेंचेस, ब्लॅकबोर्ड आणि सगळ्या सोयी सुविधा तिकडच्या विद्यार्थ्यांना उपलब्ध करून मोफतमध्ये ज्या दर्जाचं प्रायव्हेटमध्ये शिक्षण मिळतं त्या दर्जाचं मोफत इंग्लिशमध्ये शिक्षण हे आपल्या लेकरा बाळांना देण्याचं काम वंचित बहुजन आघाडी नक्की करेल. आणि मित्रांनो, आपण एक गोष्ट समजून घ्या की इकडे 25 वर्ष एक नगरसेवक होते, 25 वर्ष ते नगरसेवक सत्ताधारी होते आणि 25 वर्ष ते अपक्ष नगरसेवक म्हणून निवडून येत होते. चळवळीचे नगरसेवक होते म्हणून समाजाने आणि शाहू फुले आंबेडकरवाद्यांनी त्यांना मतदान केलं. पण आता ते अपक्ष असते तर ह्यावेळेसही दिले असते, पण भाजपमध्ये जो माणूस जातो आणि चळवळीशी त्याला आम्ही सोडत नसतो. मी सरळ सरळ सांगतो, जर चळवळीचा एक सिटिंग नगरसेवक तुमच्या एरियामध्ये असता तर त्याच्या विरुद्धला प्रचाराला मी सुजात आंबेडकर आलो पण नसतो. पण जर चळवळीशी पण जर समाजाची मतं घेऊन, चळवळीची मतं घेऊन, शाहू फुले आंबेडकरवाद्यांची मतं घेऊन तुम्ही 25 वर्ष पैसे कमवणार असाल, स्वतःचे खिसे आणि घर भरणार असाल आणि मग नंतर सत्तेच्या लाजेपोटी भाजपमध्ये जाऊन कमळाबाईच्या मांडीवरती बसणार असाल तर हाच समाज, ही चळवळ ज्यांनी तुम्हाला आतापर्यंत सत्तेमध्ये बसवलं होतं, हीच लोक तुम्हाला सत्तेमधनं खाली ओढून रस्त्यावरती आपटल्याशिवाय राहणार नाही, ते आपण सर्वांनी समजून घ्या. आणि आता मी समाज बांधवांना एवढीच विनंती करतो की ज्या ज्या लोकांनी आपल्याशी दलाली आणि गद्दारी केली आणि ज्या ज्या लोकांनी इतके वर्ष आपले मत घेऊन आपल्याच पाठीमध्ये खंजीर खुपसायचं काम केलंय, या लोकांना आजपासून आपण रत्नाकर गायकवाड आणि रामदास आठवलेच्याच गिनतीमध्ये. म्हणून मी आज आपल्याला एवढीच विनंती करायला आलोय की सच्चे आंबेडकरवादी, कोणाशी बैमान न होणारे आंबेडकरवादी, चळवळीचं काम करणारे आंबेडकरवादी, इकडच्या माय माऊलींचं संरक्षण करणारे आंबेडकरवादी हे आज वंचित बहुजन आघाडीकडनं उभे आहेत. आणि मी आपल्याला विनंती करतो की आपण जास्तीत जास्त मतांनी यांना निवडून द्यावं. इथे अजून एक महत्वाचा मुद्दा आहे आणि इकडे एक महत्वाचा मुद्दा आहे आणि तोच मुद्दा श्रमिक नगर सुद्धा लागू होतो आणि हे मी श्रमिक नगरच्या नागरिकांसाठी सुद्धा बोलतोय की आपल्या इकडे खूप मोठ्या पातळीवरती मोहल्ले, वस्त्या आहेत, झोपडपट्ट्या आहेत. तिकडे राहतात कोण? मुसलमान लोक, जयभीम लोक, दलितांची लोक, बहुजनांची लोक, तमाम वंचित लोक, बरोबर? पण आज इकडचे प्रस्थापित लोक, इकडचे गुंडे लोक आणि इकडच्या बिल्डरांना हातात धरून आपली झोपडपट्टी, आपली वस्ती पाडायचं आपल्याला सांगतात, बरोबर की नाही? आता एक गोष्ट समजून घ्या, ते आपली वस्ती कशामुळे पाडायचं म्हणतात की तुमच्याकडे प्रॉपर्टी कार्ड नाही, तुमच्याकडे डॉक्युमेंट्स नाही, तुमच्याकडे विजेचं बिल नाही. पण एका बाजूला आपण एक गोष्ट सर्वांनी समजून घेतली पाहिजे की प्रॉपर्टी कार्ड आणि जन्माचा दाखला हा कुठे बनवून मिळतो? महानगरपालिकेमध्ये. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो की वंचित बहुजन आघाडीचे नगरसेवक निवडून आल्यानंतर प्रत्येकाला जन्म दाखला आणि प्रॉपर्टी कार्ड देण्याचं काम हे वंचित बहुजन आघाडी करणार आहे. आणि मग जर प्रॉपर्टी कार्ड आलं, जर जन्माचा दाखला आला आणि जर इलेक्ट्रिसिटी मीटर तुमच्या नावावरती आलं तर तुमचं घर हे अतिक्रमणाखाली येत नाही. आणि जर तुमचं घर अतिक्रमणाखाली आलं नाही तर कोणाच्या बापामध्ये ताकद नाही ते घर पाडायला. आणि दुसऱ्या बाजूला मी एक गोष्ट म्हणतो की जी लोक झोपड्या पाडायचं म्हणतात, जी लोक आपल्या वस्त्या आपले मोहल्ले पाडायचं म्हणतात, त्यांना मी एकच गोष्ट सांगतो की तुमकडच्या लोकांच्या बरोबर वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते खांद्याला खांदा लावून उभे आहेत आणि एकाही माणसाच्या घराला हात लावून येणार नाही, हे वंचित बहुजन आघाडीचं तुम्हा सर्वांना आश्वासन आहे. आणि मला आता इकडच्या प्रस्थापितांशी, नेत्यांशी नाही बोलायचं, मला डायरेक्ट हा माझा मेसेज आहे त्यांच्या गावगुंड्यांशी आणि जी लोक बुलडोजर घेऊन येतात त्यांच्याशी, आणि जे प्रायव्हेट लोक आहेत जे बुलडोजर भाड्याने देतात त्यांना मला हे सांगायचं आहे की जर तुमचे बुलडोजर आमच्या एरियाच्या बाहेर आले तर ते बुलडोजर फोडून तुम्हाला त्या बुलडोजर मध्ये टाकून परत पाठवण्याचं काम वंचित बहुजन आघाडीची लोक करतील. म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आपण आपल्या हक्काच्या माणसांना मतदान करा, आपण आंबेडकरवादी चळवळीच्या भीमसैनिकांना मतदान करा आणि आपल्या सेवेसाठी, आपल्या संरक्षणासाठी आणि तुमच्या पाठ राखण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, मी स्वतः बाळासाहेब आंबेडकर हे आम्ही नेहमी उभे राहू, एका हाकेवरती येऊ, हे आपण सर्वांनी समजून घेतलं. तेच बोलत असताना वंचित बहुजन आघाडीकडनं अजय राम गायकवाड, ॲडव्होकेट अजय राम गायकवाड हे उभे आहेत.
आज एक सच्चे आंबेडकरवादी असल्याबरोबरच त्यांनी त्यांचं शिक्षण घेतलंय, वकील झालेत आणि नुसती वकिली करत नाहीयेत तर समाजासाठी महत्वाच्या केसेस हे लढत आहेत. आपल्याला सर्वांना माहिती आहे की बाळासाहेब आंबेडकरांनी सोमनाथ सूर्यवंशींना कोर्टामध्ये जाऊन न्याय मिळवून दिला. बाळासाहेब आंबेडकरांबरोबर एक वकिलांची टीम होती. त्या वकिलांच्या टीम मध्ये अजय दादा हे नेहमी बाळासाहेब आंबेडकरांबरोबर होते. त्याचबरोबर ईव्हीएम ची केस असो, UAPA च्या विरुद्धची केस असो किंवा 76 लॅक्स वाढीव मतदानाची केस असो, अजय दादा हे नेहमी बाळासाहेब आंबेडकरांची मदत करतात आणि एक वकील म्हणून काळा कोट घालून बाळासाहेबांबरोबर कोर्टामध्ये जर कोण उभं राहत असेल तर ते अजय दादा उभे राहतात. म्हणून आता मला सांगा की या नकली आंबेडकरवाद्यांना बाहेर फेकून असली आंबेडकरवाद्याला सत्तेत पाठवणार की नाही पाठवणार? आणि मी परत एकदा श्रमिक नगरच्या तमाम नागरिकांना देगिरी व्यक्त करतो आणि मी तुम्हाला आश्वासन देतो की ह्या वेळेस तुमचा माझ्यावर जो राग आहे तो अजय दादावरती नका काढू, अजय दादाला निवडून या आणि श्रमिक नगरच्या विजयच्या मिरवणुकीत मी स्वतः सहभाग घ्यायला येईल. आणि एवढंच म्हणत असताना आपल्याला एक प्रश्न विचारून जातो, तो म्हणजे आपल्याला आपली निशाणी माहिती आहे, गॅस सिलेंडर आहे. आता आपल्याला एक मत मारायचंय, बरोबर, गॅस सिलेंडरला. पण आता प्रभागामध्ये 4 मतं मारायला लागतात, नाही तर तुमचा एक बाद होईल. तर आता एक मत द्यायचं, अ मध्ये कोणाला मत द्यायचं? अजय दादाला गॅस सिलेंडरवर. आणि बाकी 3 कोणाला द्यायची?
नोटा.
ताई तुम्ही सांगा,
नोटा नोटा.
सांगा सांगा, फक्त नोटा म्हणा.
ए सांग ना ए.
बाकीची 3 मतं कोणाला द्यायची? कोणाला द्यायची? नोटाला द्यायची. आणि एवढंच म्हणून मी माझे 2 शब्द थांबवतो. बीजेपी की छाती पर वंचितों का सिलेंडर, आरएसएस की छाती पर वंचितों का सिलेंडर, मनुवाद की छाती पर वंचितों का सिलेंडर, और 16 तारीख को महानगर पालिका पर रहेगा वंचितों का सिलेंडर. एवढं म्हणून मी माझे 2 शब्द थांबवतो. जय भीम, जय संविधान.